Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
सराईत मोटर चोरटा जेरबंद, चार वाहने जप्त, गावभाग पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकाची कारवाई. इचलकरंजी गावभाग पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकाने सराईत चोरट्यास जेरबंद केले. अल्लाउद्दीन अस्लम गोलंदाज, वय तीस, राहणार चिपरी, तालुका शिरोळ असे त्याचे नाव आहे. त्याच्याकडून एक लाख पाच हजार रुपयांच्या चोरीच्या चार दुचाकी जप्त केल्या आहेत. त्याच्याकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. येथील गावभाग पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथक सांगली मार्गावर वाहनांची तपासणी करताना अल्लाउद्दीन गोलंदाज हा संशयितरित्या विना नंबर प्लेट वाहनावरून जाताना मिळून आला. त्याच्याकडील दुचाकीबाबत चौकशी केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडील दुचाकीच्या चेसवरून माहिती घेतली असता ती दुचाकी चोरीची असल्याचे स्पष्ट झाले. गोलंदाज त्याच्याकडे कसून चौकशी केली असता ही दुचाकी शिरोळ तालुक्यातील शिरढोणमधून चोरल्याचे कबूल केले. त्याचप्रमाणे त्याने मिरज आणि बेळगाव जिल्ह्यातील घटप्रभा कुडचीमधूनही दुचाकी चोरल्याच्या कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडून एकूण एक लाख पाच हजार रुपयांच्या चार दुचाकी जप्त केल्या आहेत. गोलंदाज याच्यावर शिरोळ पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल असून त्याच्याकडून आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असल्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे यांनी सांगितले. या कारवाईत अनिल पाटील, फिरोज बेग, विकास कुरणे, अमर शिरडोने, अमित कदम सहभागी झाले होते. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.